नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत आपल्या गावाकडचं पारंपरिक आणि एकदम पौष्टिक शेंगोळ्याचं कालवण. सर्वात आधी आपण शेंगोळ्याचा मसाला तयार करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात लसूण, आलं, हिरवी मिरची, जिरे, पुदिना, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेऊ. हे सगळं बारीक वाटून एक मस्त पेस्ट तयार करून घेऊ. आता आपल्याला पीठ तयार करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला कुळीथचं पीठ किंवा त्याला हुलग्याचं पीठ असंही बोललं जातं, तर ते घ्यायचं. त्यात आपण जो मसाला तयार केला आहे तो टाकायचा, हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकून मऊसर पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झालं की ते साधारण 5 ते 10 मिनटं बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण कालवणाची तयारी करून घेऊ. एका पातेल्यात तेल गरम करायला ठेवू. तेल गरम झालं की त्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता, हळद, मीठ आणि थोडा जो आपण मसाला तयार केला आहे तो टाकायचा. हे छान परतून घ्यायचं. नंतर त्यात पाणी टाकायचं आणि त्या पाण्याला उकळी येऊ द्यायची. ओके, आणि जे आता पीठ आपण बनवलं होतं त्या पिठाचे शेंगोळे बनवून घ्यायचे. आणि ह्या शेंगोळ्यांना आपल्याला हवा तसा आकार देऊ शकतो. आपण ती गोल बनवू शकतो, त्याला लांबसर असा आकार देऊ शकतो किंवा अगदी जलेबीसारखेही बनवू शकतो. इतर आपण इथे जलेबीसारखे बनवलेत. हे जरा हार्ड पडतं पण आपण तयार करू शकतो. आणि हे सगळे शेंगोळे उकळत्या कालवणामध्ये सोडून द्यायचे आणि नंतर जे थोडंसं पीठ राहील त्यात थोडं पाणी टाकून त्याला पातळसर करून तेही आपण कालवणात सोडायचं. त्यामुळे कालवणाला थोडा घट्टपणा येतो. आणि आता भाजलेले शेंगदाणे घ्यायचे किंवा तसेही घेतले तरी चालतील. त्याला जाडसर असा कूट तयार करायचा आणि तो कालवणामध्ये टाकायचा. ह्या शेंगदाण्यामुळे त्याला चव चांगली येते आणि थोडासा घट्टपणा येतो. तर हे सगळं मिक्स होऊ द्यायचं, छान उकळी येऊ द्यायची आणि असं घट्टसर झालं की आपलं हे गरमागरम शेंगोळ्याचं कालवण तयार. हे आपण भातासोबत खाऊ शकतो, पोळीसोबत खाऊ शकतो किंवा भाकरीसोबतही खाऊ शकतो. आणि हे आपण तसंही खाऊ शकतो, ॲज अ नाश्ता म्हणूनही खाऊ शकतो. खूप चविष्ट आणि शरीराला असं पौष्टिक आणि ताकद देणारं, गावाकडच्या स्वयंपाकांचा एकदम खास स्वाद असं हे शेंगोळ्याचं कालवण असतं. तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. Thank you.